समाजासाठी निस्वार्थी सेवा आणि सामाजिक बांधिलकी जपण्याचा आदर्श माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी दाखवून दिला आहे. त्यांनी आपला वाढदिवस नेहमीप्रमाणे यावर्षीही समाधान वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांसोबत साजरा केला. केक कापून वाढदिवसाचा आनंद घेताना वृद्धाश्रमातील महिलांनी त्यांचे औक्षण करून आशीर्वाद दिले. रवी रजपुते यांनी केवळ वाढदिवस साजरा केला नाही, तर जीवनावश्यक साहित्य देऊन वृद्धाश्रमातील नागरिकांच्या चेहऱ्यावर हास्य उमटवले. आपल्या मुलांनी दूर केलेल्या आई वडिलांना कुटुंबाची उणीव भासू नये यासाठी समाजाने पुढे येण्याची गरज आहे, असा संदेश त्यांनी या कृतीतून दिला. त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक करत माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे म्हणाले, रवी रजपुते हे वृद्धाश्रमातील नागरिकांना आपले आई वडील समजून त्यांच्यासोबत वेळ घालवतात. हा उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी असून अशा मदतीसाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. यावेळी माजी नगरसेविका सुषमा रजपुते, युवा नेते रोहित रजपुते, अमर रजपुते, प्रवीण कांबळे, राजू कांबळे, दादू हेगडे, सनी निंबाळकर, संतोष रेडेकर, बबन कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांनी या अनोख्या वाढदिवसाला भरभरून आशीर्वाद दिले. समाजातील प्रत्येकाने अशी सामाजिक जबाबदारी स्वीकारावी, असा सकारात्मक संदेश या उपक्रमातून मिळतो.